धाराशिवचे खासदार जे आहेत अरुणराजे निंबाळकर हे सांगतात की मराठा समाजाला आरक्षण देणं केंद्राच्या हातात सरकारनं पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा वाढवावी म्हणून त्यांना त्यांना माहीत नसत कोण खासदार आहे त्यांना मराठ्यांची मागणी ओबीसी तुम्ही आणि पन्नास टक्क्याच्या आत महाराष्ट्रातल्या मराठ्यांची पन्नास टक्क्याच्या वर मागणी नाही विनाकारांमध्ये घुसळ घालू नका मला आरक्षणावर बोलायचं तर बोलायचं नाही तर नीट गप्ब असायचं मराठ्याच्या आरक्षणावर बोलून मराठ्याच्या अन्नात माती कालायचं काम करायचं करा नाही गप चिपरायचं हो कारण आमची मागणी हो आरक्षणातून मागायचं तर मराठ्यांच्या हक्काचं मागायचं मागायचं नसेल तर गप्प बसायचं केंद्राच्या हातात येईन पंधराच्या कोणाच्या हातात येईन हे आम्हाला शिकवायची गरज नाही कोणाची बोलावं तर गोरगरीब करोड मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलावं नाही तर बोलवणार okay. चलो <laughs> धन्यवाद